चला तर मंडळी, आज करूयात रिमझिम पावसामध्ये अगदी झटकीपट बनवून खाता येईल असा मस्त जबरदस्त चवीचा खमंग कुरकुरीत असा पदार्थ. तर हा पदार्थ बनवण्यासाठी इथे आपल्याला लागणार आहेत एक वाटी पोहे. कांदे पोहे बनवण्यासाठी घरामध्ये आपण जे पोहे वापरतो ना, तेच पोहे इथे मी घेतलेले आहेत. तर पोहे आपल्याला 1 ते 2 पाण्याने चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. यातलं पाणी आपल्याला पूर्णपणे निथळून घ्यायचं आहे आणि यानंतर पोहे भिजण्याकरता आपल्याला असेच ठेवून द्यायचे आहेत. पोहे भिजतायत तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊ. आता इथे मी एक मध्यम आकाराचा बटाटा घेतलेला आहे. बटाट्याची पिलरच्या मदतीने आपल्याला साल काढून टाकायची आहे. बटाट्याची साल काढून झाली की याला आपल्याला छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये बारीक कट करून घ्यायचं आहे. तर इथे आपला बटाटा कट करून झाला की या बटाट्यांच्या फोडी आपल्याला 2-3 पाण्याने चांगल्या स्वच्छ धुवून घ्यायच्यात, म्हणजे मग यातला जो एक्स्ट्रा स्टार्च असतो तो निघून जातो. बटाट्याच्या फोडी स्वच्छ धुवून मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेल्या आहेत. तोपर्यंत बघा, इथे आपले पोहे जे आपण सुरुवातीला भिजत ठेवलेले होते ते सुद्धा अगदी व्यवस्थित भिजलेले आहेत. आता हे भिजलेले पोहे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. आता यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचंय आणि मिक्सरवर फिरून बटाटा आणि पोह्यांची बारीक अशी आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची. तर हे बघा, मिक्सरवर हे फिरून मी छान असं बारीक वाटून घेतलेलं आहे. अगदी बारीक याची पेस्ट आपल्याला तयार करून घ्यायची. बटाटा आणि पोह्यांचे यामध्ये तुकडे शिल्लक राहता कामा नये. तयार करून घेतलेली पेस्ट मी एका बाउलमध्ये काढून घेतली. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा ओवा, 2 चिमूटभर हिंग, 2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, 10 ते 12 बारीक चिरलेली कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि इथे मी 2 चमचे मैदा यामध्ये घातलेला आहे. यामुळे तयार होणारा पदार्थ एक तर कमी तेलकट होतो आणि या मिश्रणाला सुद्धा छान बाइंडिंग येते, मस्त कुरकुरीत असा पदार्थ तयार होतो. इथे मी मैदा वापरलेला आहे, याऐवजी तुम्ही कॉर्नफ्लॉवर वापरू शकता किंवा तांदळाचं पीठ वापरलं तरी सुद्धा चालेल. घातलेले सगळे जिन्नस या मिश्रणामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतले, पण हे मिश्रण जे आहे ना ते आणखीन थोडंसं घट्टसर असल्यामुळे यामध्ये मी 3 ते 4 चमचे इतकं पाणी घातलेलं आहे. आपला पोहे खाण्याचा जो चमचा असतो ना, ते 3 ते 4 चमचे पाणी मी यामध्ये घातलं. खूप जास्त पाणी आपल्याला यामध्ये घालायचं नाहीये आणि या मिश्रणाला एक 4 ते 5 मिनटं आपल्याला चांगलं फेटून घ्यायचं आहे. हे मिश्रण चांगलं फेटून घेतलं की म्हणजे मग तयार होणारा पदार्थ मस्त हलका फुलका, जाळीदार आणि खुसखुशीत तयार होतो. हे बघा, आज इथे आपण एक वाटी पोहे आणि एक कच्चा बटाटा वापरून मस्त खमंग कुरकुरीत भजी बनवतोय. तर ही भजी तळण्याकरता इथे मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे आणि एक एक करून भजी आता आपल्याला तेलामध्ये सोडायची आहेत. भजी तळत असताना गॅस आपल्याला मोठाच ठेवायचा आहे. मंद गॅसवरती भजी आपल्याला तळायची नाहीयेत, नाहीतर भजी तेलकट होतात आणि त्याचबरोबर हे मिश्रण सुद्धा तेलामध्ये पसरलं जातं. भजी तेलामध्ये सोडल्याबरोबर लगेचच आपल्याला याला चमचा किंवा झाऱ्या लावायचा नाहीये. भजीने थोडासा आकार धरला आणि भजी हलक्याशा तांबूस रंगावरती तळली गेली की मग आपल्याला याला हलवून थोडंसं खालीवर करून घ्यायचं आहे. तर या स्टेजला आपल्याला गॅस मध्यम करायचा आहे आणि मध्यम गॅसवरती छान असे कुरकुरीत होईस तोपर्यंत आणि हलकासा तांबूस रंग येईस तोपर्यंत भजी आपल्याला चांगली तळून घ्यायची. तर सुरुवातीपासून आत्तापर्यंत एक 5 ते 6 मिनटं झालेली आहेत. मी भजी छान अशी कुरकुरीत होईस तोपर्यंत आणि हलकासा सोनेरी रंग येईस तोपर्यंत चांगली तळून घेतलेली आहेत. भजी तळून झाली की यातलं पूर्णपणे तेल आपल्याला निथळून घ्यायचं आहे आणि भजी तेलातून आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहेत. तर हे बघा, सोनेरी रंगावरती भजी छान अशी कुरकुरीत होईस तोपर्यंत मी चांगली तळून घेतलेली आहेत. भजीची एक बॅच तळून झाली की दुसरी बॅच सुद्धा आपल्याला अशाच पद्धतीने तळून घ्यायची आहे. एक एक करून भजी तेलामध्ये सोडायची आहेत. मोठ्या गॅसवरती सुरुवातीला भजी तळून घ्यायची आहेत आणि थोडासा भजीने आकार धरला की मध्यम गॅसवरती भजी छान कुरकुरीत होईस तोपर्यंत चांगली तळून घ्यायची. तर हे बघा, एक कच्चा बटाटा आणि एक वाटी पोह्यांपासून अगदी कमीत कमी साहित्यामध्ये वेगळ्या चवीचे, वेगळ्या पद्धतीचे खमंग कुरकुरीत भजी आपली खाण्यासाठी तयार झालेली आहेत. तर ही भजी तेलकट होत नाहीत, त्याचबरोबर आतून मस्त जाळीदार, मऊ लुसलुशीत आणि वरून छान कुरकुरीत बनून तयार होतात. रिमझिम पावसामध्ये वाफळत्या चहासोबत काहीतरी खमंग कुरकुरीत खाण्याची जर का तुमची इच्छा झाली असेल तर ही वेगळ्या पद्धतीची, वेगळ्या चवीची मस्त अशी भजी एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर एक लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.